सैफवर झालेल्या चाकू हल्ल्यानंतर एका तरुणाचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. सैफ अली खानवर चाकू हल्ला झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. मात्र आरोपीला शोधण्यासाठी mumbai पोलीस दलातील 100 अधिकारी कामाला लागले. पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतलं. सीसीटीव्ही दिसत असलेला व्यक्ती आकाश कनोजियासारखा दिसत असल्याचा पोलिसांना संशय होता. त्यामुळे mumbai पोलिसांनी छत्तीसगडमधील दुर्ग गावातून कनोजियाला ताब्यात घेतलं आणि रायपूरमध्ये आणून त्याची चौकशी केली. मात्र सैफवर हल्ला करणारा आरोपी शहजादला पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर कनोजियाला सोडण्यात आलं. मात्र त्यानंतर कनोजिया यांचं आयुष्यच उद्ध्वस्त झालंय. त्याचं ठरलेलं लग्न मोडलं आणि त्याला नोकरीवरूनही काढून टाकण्यात आलं.
संशयित म्हणून मग नंतर त्याला सोडून दिलं mumbai पोलिसांनी, पण त्या मुलाची नोकरी गेली, त्या मुलाचं लग्न मोडलेलं आहे. तर mumbai पोलिसांनी मला उद्ध्वस्त केलं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्याच्या आलेल्या आहेत. काय सांगू त्याला?
नाही, असं असेल तर चुकीचं आहे. पोलिसांनी आता पुन्हा त्याची नोकरी बिकरी मिळवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला पाहिजे.
सैफ अली खानच्या संदर्भाने हल्लेखोर, संशयित हल्लेखोर म्हणून जे रेखाटन पहिल्यांदा आलं होतं आणि त्यानुसार ज्या व्यक्तीला ताब्यात घेतलं होतं ती व्यक्ती मुळात हल्लेखोर नाहीच, किंबहुना पोलिसांनी दुसऱ्याच कुणातरी माणसाला स्वतःचा नाकर्तेपणा लपवण्यासाठी आणि आपल्याला हल्लेखोर सापडत नाहीत म्हटल्यावर दुसऱ्यांच्या नावे बिल फाडण्यासाठी एक नवीन उद्योग केला. या संदर्भाने अनेक लोकांनी आक्षेप घेतलेले आहेत. आपल्यातल्याच काही माध्यमांच्या तून या बातम्या सुद्धा बाहेर आलेल्या आहेत.
Zee 24 Taas.